नमस्कार बांधवांनो, मला आज आजच्याच एका विषयावर बोलायचं आहे, जे की मराठी भाषा किंवा मराठी अस्मितेसाठी सन्माननीय राज ठाकरे साहेब आणि सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे दोन बंधू दोन दशकानंतर एकत्र आले आणि त्याचा तमाम मराठी नागरिकांना आनंद झाला. त्यांच्या भाषणासंदर्भाचे बरेच व्हिडिओ क्लिप बघितले मी आणि त्याच्यामध्ये पंच्याण्णव टक्क्यापेक्षा अधिक कमेंट अशा आहेत की म्हणजे काळाची गरज होती किंवा तुम्ही दोघे एकत्र आलात तर आम्हाला खूप आनंद झाला, छान वाटलं, किंवा स्वर्गीय बाळासाहेबांचं स्वप्न आज पूर्ण झालं, किंवा अनेकांनी सांगितलं की तुम्हा दोघांना एकत्र बघून आमच्याही डोळ्यातून आनंदाश्रू तरळले. मला यातून असे अशी एक गोष्ट शिकायला मिळाली ना की ते दोघं भाऊ एकत्र आले मराठी भाषेसाठी, त्याचा म्हणजे आपल्या महाराष्ट्राला तर उपयोग होणारच आहे, आपल्या समाजाला, महाराष्ट्राला, किंवा ते एकत्र राहिल्यानंतर अनेक विकास कामेही करू शकतील, यात काही शंकाच नाही. पण मला वैयक्तिक असं शिकायला आलं की जेव्हाही आपलं कुटुंब एकत्र असतं ना, त्याच्यात फायदे अनेक असतात आणि तोटे कमी असतात. त्याच्यामुळे आपण तडजोड करायला शिकलं पाहिजे. आजही गावात किंवा शहरात सगळीकडेच भावाभावांमध्ये दोघे तिघे चौघे किती असतील तर छोट्या छोट्या कारणांवरून मतभेद होतात आणि त्याच्यामुळे ते दुरावतात. तर मला असं वाटतं की आपण नको दूर व्हायला, थोडंसं समजून घेऊया. मोठ्याचं चुकलं तरी छोट्याने समजून घ्यायला पाहिजे, छोट्याचं चुकलं तरी मोठ्याने थोडी पडती बाजू घ्यायला पाहिजे. जसं आपली पाची बोटं सारखी नाही आहेत, त्याच्यामुळे आपल्यामध्ये मतभेद होणारच आहेत. प्रत्येकांची प्रकृती, विचार करण्याची पद्धत सगळं वेगवेगळं असणार आहे. जसं की एक काठी घेतली तर ती पटकन मोडू शकतो, पण त्याच चार काट्या जर आपण गोळा करून त्याची मोळी बांधली तर ती सहजासहजी कोणालाही मोडता येणार नाही. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एकत्र किंवा एकजुटीने राहण्याचा प्रयत्न करायला पाहिजे असं मला वाटतं. आणि शिवाय आपली भारतीय संस्कृती इतकी सुंदर आदर्श आहे ना, जसं की पूर्वीचे सर्व कुटुंब एकत्र कुटुंब एकत्रित राहायचे, एकत्र कुटुंब पद्धती होती, त्यामुळे ते खूप सुखी होते. त्याच्यामुळे आणि शेवटी असंही वाटतं की ठीक आहे, काही ना काही कारणास्तव तुम्हाला एकत्र राहणं शक्य नाही आहे, सतत एकत्र राहणं शक्य नाही, तर ठीक आहे, तुम्ही वेगवेगळे राहा. म्हणजे शरीराने जरी तुम्ही वेगवेगळे राहिलात ना तरी मनाने एकत्र राहा, जेणेकरून कोणी तुमच्याकडे बोट दाखवू शकणार नाही किंवा जेणेकरून कोणी तुम्हाला त्रास देऊ शकणार नाही.
आणि तेही जर शक्य नसेल तर एकमेकांबद्दल निगेटिव्ह कमेंट नका करू. म्हणजे छोट्या भावाने मला असं केलं किंवा मोठ्या सांग किंवा मोठ्या भावाने मला असं केलं, माझ्या बाबतीत असं वागलं वगैरे. तुम्ही तुमच्या घरच्या ज्या उणीवा आहेत ना ते इतरांसोबत शेअर नका करू किंवा तुम्ही ज्या कारणाने वेगळं राहताय त्याचं स्पष्टीकरण किंवा त्याचे पुरावे, त्याचा घटनाक्रम सांगायची गरज नाही आहे. किमान एवढं तरी करू शकतो आणि आपली संस्कृती आपण वाचू शकतो असं मला वाटतं. या बाबतीत तुमचं काय मत आहे ते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.